नमस्कार बंधूंनो, मी साक्षी प्रकाश भोपळे, राहणार माळेगाव बाजार, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. स्वराज्य देशा या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्तानं मला माझे विचार मांडण्याची संधी मिळाली, त्याबद्दल स्वराज्य देशा या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेच्या आयोजकांचे मनापासून आभार मानते आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करते. बंधूंनो, मी स्पर्धेसाठी निवडलेला विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील परिस्थिती आणि क्वारंटाईन. छत्रपती शिवाजी महाराज उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत, संपूर्ण विश्वाचं प्रेरणास्थान, रयतेचे राजे. अहो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आजही लहान मुलापासून ते म्हाताऱ्या आजोबापर्यंत प्रत्येकाची तेरा इंचाची छाती छत्तीस इंचाची होते. तर काय दरारा असेल महाराजांचा, काय कीर्ती असेल महाराजांची, हे इतिहास वाचल्यावरच समजते. आणि एवढा दरारा असलेले आमचे शिवाजीराजे औरंगजेबाच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त महाराजांना आणि संभाजी महाराजांना आग्र्याला बोलवण्यात आलं आणि महाराज आपल्या युल्याच्या नऊ वर्षाच्या शंभू बाळांना घेऊन आग्र्याला जाऊन पोहोचले. औरंगजेबाच्या दरबारात हजर झाले आणि त्या औरंगजेबानं माझ्या राजांना सर्वात मागच्या रांगेत उभं केलं आणि माझ्या राजांचा सर्वात मोठा अपमान तिथे केला गेला. महाराजांची त्याच क्षणी तळपायाची आग मस्तकाला गेली, पण राजे तिथं शांत राहिले. त्या औरंगजेबाचा वाढदिवस होता, त्यामुळे त्याच्याकरिता दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाने भेटवस्तू आणली होती. तो प्रत्येक जण समोर यायचा, नजराना पेश करायचा, औरंगजेबाला मुजरा करायचा, परत मागे फिरायचा. त्या औरंगजेबाकडे पाहण्याची, वर मान करून पाहण्याची, त्याच्या डोळ्यात डोळे घालण्याची एकाचीही हिंमत तिथं होत नव्हती. त्याच क्षणी माझे छत्रपती शिवाजीराजे आपल्या नऊ वर्षाच्या शंभू बाळांना घेऊन बेडरपणे समोर आले आणि औरंगजेबासाठी आणलेला नजराना पेश केला. औरंगजेबानं तो स्वीकारला. महाराज तिथंच त्या औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून उभे राहिले. त्या क्षणी महाराजांना कोणीतरी बोललं, राजे आलमगीर बादशाह को मुजरा करो. आणि कडाडले महाराज, काय याला मुजरा करू? अरे शक्यच नाही, अरे आम्ही वाकणार नाही याच्या समोर, वाकवणार आहोत याला. आणि औरंगजेबानं हे शब्द ऐकले आणि औरंगजेबानं आदेश दिला की कैद कर लो उस काफिर को. आणि आमचे शिवाजी राजे औरंगजेबाच्या कैदेत सापडले. पण आता कैदेत सापडलो तेही औरंगजेबाच्या म्हणजेच मृत्यूच्याच दारात आहोत म्हणून शांत बसले नाही. महाराजांनी आपल्या बुद्धीचा उपयोग केला आणि अवघ्या पंधराच दिवसात त्या औरंगजेबाच्या कैदेतून राजे सुखरूप निसटले. महाराजांच्या जीवनातील ते औरंगजेबाच्या कैदेतले ते दिवस म्हणजे लॉकडाऊनची परिस्थिती होती, क्वारंटाईनची परिस्थिती होती. पण राजे तिथं आपल्यासारखे शांत बसले नाही. अहो, आपल्यासारखे शांत बसले असते तर तिथून निघूच शकले नसते.
आपण सहा महिने लॉकडाऊन मुळे घरात राहिलो, पण आपण सहा महिन्यात काय केलं? आपण सहा महिन्यात काहीही केलं नाही. अहो, या सहा महिन्यात माझ्या तरुण बांधवांनी एकाही महापुरुषाच्या पुस्तकाला हात लावला नाही. या सहा महिन्यात संपूर्ण शिवचरित्र वाचणं झालं असतं, या सहा महिन्यात संपूर्ण शंभू चरित्र वाचणं झालं असतं, पण माझ्या बां-, तरुण बांधवांनी तेही केलं नाही. अहो, या सहा महिन्यात आम्ही फक्त शिवाजी राजांचं चरित्र वाचलं असतं तर आमचं मस्तक सुधारलं असतं, आमचं मस्तक सुधारलं असतं तर ठरवलेल्या ध्येयाच्या दिशेनं कशी योग्य पावलं टाकावी याचं नियोजन आम्ही या सहा महिन्यात करू शकलो असतो, पण आम्ही तेही केलं नाही. आम्ही या सहा महिन्यात फक्त मोबाईलवर बोटं फिरवत बसलो, याशिवाय दुसरं कुठलंच काम आम्ही या सहा महिन्यात केलं नाही. बंधूंनो, जे पंधरा दिवस महाराज औरंगजेबाच्या कैदेत होते ना, त्या पंधरा दिवसात महाराजांनी येणाऱ्या पुढच्या पंधरा महिन्यां महिन्यांचं नियोजन करून ठेवलं होतं. एवढी मोठी दूरदृष्टी आणि एवढा मोठा आत्मविश्वास माझ्या राजांजवळ होता. हेच नाही तर छत्रपती शिवाजी राजे पन्हाळगडच्या वेळात सुद्धा अडकले होते. अरे हजरत अली आदिल शाहनं हुकूम सोडला तो सिद्धी मस-, सिद्धी जोहरला की जाओ शिवाजी का पीछा करो, आणि सिद्धी जोहर सुद्धा जीव खाऊन शिवाजी राजांचा पाठलाग करू लागला. महाराजांच्या हे लक्षात आलं आणि आता पुढे पावसाळा सुरू होणार म्हणून सिद्धीला आणि आदिल शहाला तोंड देण्यासाठी आपल्याला पन्हाळगड चांगला राहील म्हणून राजे पन्हाळगडाकडे वळले आणि महाराज पन्हाळगडावर पोचले ना पोचले तोच पाठलाग करणाऱ्या सिद्धीने गडाला वेढा दिला. सिद्धीचा वेढा हलका पतला नव्हता, पंचेचाळीस हजार फौजेने गडाला घेरलं. गड घेरल्यानंतर सिद्धीने जोराचा श्वास घेतला आणि आपल्या मनाशीच बडबडला, या अल्लाह, ये मराठों का पीछा करना हवा को भी मुमकिन नहीं. ये मराठे पलक झपकते ही आते हैं और बिजली के जैसे गायब हो जाते हैं. यह तो खुदा का शुक्र है कि शिवाजी पन्हाळा पर भाग गया, अब मैं उसे वही रोक सकूंगा. जब किले पर का दाना पानी बंद हो जाएगा तो दांत में तिनका दबाते मेरे पास आ जाएगा. आणि बंधूंनो, खरंच त्या सिद्धीनं तो वेढा एवढा बळकट केला की संपूर्ण आपलं बळ त्या वेढ्याला लावलेलं होतं. पूर्वेकडून चार सरदार भाई फाजल खान, रुस्तमेज खान, सादत खान, बाजीराव घोरपडे आणि त्यांची ती फौज. पश्चिमेला होते तीन सरदार भाई खान, सादत खान, बाजीराव घोरपडे आणि त्यांची फौज. उत्तरेला मोठी दरी होती आणि दक्षिण बाजूला तुडुंब पाणी वाहत होतं. पहा, मुंगीलाही जाण्या एवढा रस्ता त्यांनी ठेवलेला नव्हता. आणि एवढ्या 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 घट्ट वेढ्यात, एवढ्या बिकट वेढ्यात माझे छत्रपती शिवाजी राजे अडकले होते. पण एवढ्या घट्ट वेढ्यात अडकूनही महाराज तिथेही शांत बसले नाही, तिथे तिथेही पराजित झाले नाही. आपल्या आपण असतो, आपण जर वेळात अडकलो असतो तर म्हटलं असतं, बाबा बाहेर पंचेचाळीस हजाराची फौज आहे आणि एवढ्या मोठ्या फौज फौजेत जाणं, बाहेर थोडं हलायला गेलो, बाहेर मुंडकं जरी काढलं ना तरी आपलं मुंडकं छाटून टाकतील, त्यापेक्षा गडावरच राहू, जेवढे दिवस वाचलो तेवढ्या दिवस वाचलो.
पण आमच्या राजांनी तसं केलं नाही. इथेही युक्तीचा वापर केला, इथेही आपल्या बुद्धीचा वापर केला आणि एका मावळ्याला बोलवलं, त्याला प्रति शिवाजी म्हणून सिद्धी जोहरच्या भेटीकरिता पाठवलं. त्यामुळे सिद्धीचा संपूर्ण वेढा ढिला पडला आणि रात्री महाराज दुसऱ्या ज्या दिशेनं वेढा ढिला पडलेला होता त्या दिशेनं निघून गेले. याला म्हणतात बुद्धिचातुर्य, याला म्हणतात योग्य नियोजन, याला म्हणतात आत्मविश्वास आणि सकारात्मकता. असे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्याला वाटतं आज आपण लॉकडाऊनच्या परिस्थितीत अडक अडक अडकलो, पण महाराजही त्या वेळेस लॉकडाऊनच्या परिस्थितीत अडकले होते. पण महाराज आपल्यासारखे शांत बसले नाही, खचून गेले नाही. आपणही या लॉकडाऊनच्या काळात शिवाजी महाराजांकडून खूप काही शिकल्यासारखं आहे. आपणही त्यांच्याकडून हे शिकावं. महाराजांबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे, पण वेळेचं बंधन आहे. त्यामुळे स्वराज्य देशा या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेच्या आयोजकांचे पुन्हा एकदा आभार मानते. एवढेच बोलते, इथेच थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.